आदूबाळाच्या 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 सगळ्या करामती जाणून घेऊया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. मज्जा घेऊया, मज्जा घेऊया, मज्जा घेऊया, मज्जा घेऊया, मज्जा घेऊया, मज्जा घेऊया. दावोसला जाण्यासाठी बाळाने जबरी हट्ट केला की, केला की, केला की. सेमिनार सोडून अर्ध्यात त्याने लंडनचा रस्ता धरला की. हो हो. मग मॅडमच्या, मग मॅडमच्या, मग मॅडमच्या सोबत बर्फात बाळ खूप खेळलया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. वडिलांच्या मानेच ऑपरेशन सोडून बाळ लंडनला रमला की, रमला की. लंडनच्या थंडीत घामाघूम होऊन मेहनत करून थकला की. हो हो. आता मतांच्या, आता मतांच्या, आता मतांच्या भिकेसाठी दारोदार भटकाया लागलया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. प्रियंका मॅडमला खासदारकी देऊन गेम यांनी केला की, केला की. निष्ठावंत सैनिकांनी सतरंजा उचलून पायघड्या बाईसाठी घातल्या की. हो हो. शिल्लक सेनेच्या, शिल्लक सेनेच्या, शिल्लक सेनेच्या सैनिकांची उतरलेली तोंड पाहूया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. आदूबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. बॉलिवूड पार्ट्यात आदूबाळाने नुसता राडा केला की, की. जातभर हिरोईनचा हात धरून झिंगाट गाण्यावरती रचला की. हो हो. मग प्रचाराच्या मग प्रचाराच्या मग प्रचाराच्या वेळीच थकल्यासारखं वाटतया. आदुबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया. आदुबाळाची लंडन दावोसची धमाल पाहूया.
मित्रांनो, मध्यंतरी प्रियंका चतुर्वेदी यांनी एक अत्यंत विचित्र विधान करून राजकारणामध्ये नको तो वाद स्वतःवर ओढवून घेतला. आपल्या एका भाषणातून बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल बोलताना प्रियंका चतुर्वेदी भान विसरून गेल्या. त्यांनी सगळी पातळी सोडली, सगळी मर्यादा सोडली. अमिताभ बच्चन यांच्या दीवार या चित्रपटातील एका संवादाचा हवाला देत प्रियंका चतुर्वेदी असं बोलल्या की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कपाळावर असं लिहिलेलं आहे की मेरा बाप गद्दार है. खरं तर ओरिजिनल गद्दार ही प्रियंका चतुर्वेदी नावाची बाईच आहे, जी आधी काँग्रेसमध्ये होती आणि केवळ खासदारकी मिळवायची म्हणून हिने शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आणि प्रवेश घेता घेताच उद्धव ठाकरे यांनी तिला नेतेपद दिलं आणि खासदारकीची माळ सुद्धा तिच्या गळ्यात घातली. खरं तर तेव्हा प्रियंका चतुर्वेदी यांना खासदारकी देण्याऐवजी आपल्याच पक्षातल्या काही निष्ठावंतांचा विचार उद्धव ठाकरे यांनी करायला हवा होता. त्यापैकी एक निष्ठावंत म्हणजे चंद्रकांत खैरे. खैरे हे अत्यंत उत्सुक होते राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून जाण्यासाठी. मात्र खैरेंना डावलून उद्धव ठाकरे यांनी प्रियंका चतुर्वेदी यांना खासदार बनवून राज्यसभेवर पाठवलं. बरं, या बाबतीमध्ये शिवसेनेच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या कुजबूज करताना काय बोलतात ते अत्यंत गंभीर आहे की कशा प्रकारे प्रियंका चतुर्वेदी यांना ही खासदारकी मिळाली असेल. अहो, महिलाच काय, यांचे नेते सुद्धा एकमेकांमध्ये चर्चा करत असताना सरळ सरळ असं बोलतात की तिचा चेहरा बघून, गोरा रंग बघून तिला खासदारकी देण्यात आलेली आहे आणि ही चर्चा शिल्लक सेनेमध्ये खुलेआम होत असते. मित्रांनो, खरी गद्दार तर ही बाई स्वतःच आहे, जिने एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल असभ्य विधान केलेलं आहे. आता प्रश्न गद्दारीचाच आहे, तर एक गोष्ट या प्रियंका चतुर्वेदी यांनी लक्षात घ्यायला हवी की खरी गद्दारी ही उबाठातर्फेच झालेली आहे. म्हणजेच काय, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी निक्षून सांगितलं होतं की ज्यावेळी माझ्या पक्षाची काँग्रेस होईल किंवा काँग्रेससोबत जावं लागेल असं वाटेल तेव्हा मी माझा पक्ष बंद करेन, मी माझं दुकान बंद करून टाकेन, काहीही झालं तरी काँग्रेससोबत जाणे नाही.
हा बाळासाहेब ठाकरे यांचा निर्धार होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी आपल्या वडिलांच्या विचारांना तिलांजली दिली, आपल्या वडिलांच्या विचारांशीच गद्दारी केली आणि केवळ सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी म्हणजे स्वतःला मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी आणि आपल्या चिरंजीवांना मंत्रीपद मिळवून देण्यासाठी उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेले. स्वार्थासाठी उद्धव ठाकरे यांनी आपल्या वडिलांच्या विचारांशी गद्दारी करून काकांचा हात धरून सोनियाला दंडवत घालायला सुरुवात केली आणि आता तर मुस्लिम मतं मिळवण्यासाठी त्यांनी इतकं काही लांगुल चालन चालू केलेलं आहे की आता त्यांनी हिंदुत्वाशी सुद्धा फारकत घेतलेली आहे आणि हिंदुत्वाशी सुद्धा गद्दारी केलेली आहे. अशात प्रियंका चतुर्वेदी यांनी इतरांना गद्दार म्हणणं सोडून द्यावं. एक महिला असल्या कारणाने तुमच्यावर जास्त टीका टिप्पणी करता येत नाही. आम्हाला काही मर्यादा आहेत आणि त्या मर्यादांचं आम्हाला भान आहे. मात्र खासदार असूनही कदाचित तुमच्याकडे हे भान किंवा मर्यादा अजिबातच नाहीये आणि म्हणूनच तुम्ही अदवा तदवा बोलत राहिल्या. पण हे सगळं तुमच्यावरच उलटलं. SHIVSENA च्या महिला आघाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत आणि नेत्या आहेत त्यांनी लंडन आणि दावोसच्या दौऱ्यांबद्दल उघडपणे बोलायला सुरुवात केली. प्रकरण इतकं वाढलेलं आहे की आता या गोष्टीची इतकी खमंग चर्चा होते की अनेक जण एकमेकांना विचारत आहेत, काय हो तुमच्याकडे ते लंडनचे किंवा दावोसचे फोटोज किंवा व्हिडिओज आहेत का? प्लीज आम्हाला द्या ना, आमच्यासोबत सुद्धा शेअर करा ना, वाटल्यास तर आम्ही त्याचे पैसे भरायला तयार आहोत, पैसे द्यायला तयार आहोत, पण प्लीज आम्हाला ते लंडनचे आणि दावोसचे फोटो दाखवा. आपल्या एका बेताल वक्तव्यामुळे आपली किती मानहानी होऊ शकते याचा कदाचित आता प्रियंका चतुर्वेदी यांना प्रत्यय आला असेल. जोवर लंडन आणि दावोसचे फोटोग्राफ्स किंवा तिथलं CCTV footage, ते व्हिडिओज बाहेर येत नाहीत तोपर्यंत त्यावर ठामपणे काही बोलणं हे चूकच आहे. मात्र ज्या गोष्टीची राजकीय वर्तुळामध्ये खमंग चर्चा होते ती गोष्ट रंगतदार पद्धतीने तुमच्यासमोर आणावी म्हणून हा व्हिडिओ प्रपंच. मित्रांनो, तुम्ही जर अजून आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक पण दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला पण व्हिजिट द्या. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम आणि पाठिंबा दोन्ही चॅनलच्या पाठीशी कायम असू द्या. आजचं हे विडंबन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.